दादासाहेब, आता आपण ह्या ज्या खड्ड्यात उभा आहे त्या खड्ड्याविषयी काय सांगणार सांगाल बघणार?
आता ह्यो खड्डा आता आता आम्हाला असं वाटतं की ह्या खड्ड्यात आम्हालाच गाडून टाकावं, कारण परिस्थितीच आमची अशी झालेली आहे. चार महिन्यापूर्वी मका काढलेली सगळी कुजून गेलेली आहे. आता ज्वारी एक अर्धा एकर.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण आहे बिजवडी नगरीमध्ये उभा. मित्रांनो, गेल्या चार महिन्यापूर्वी आपण याच ठिकाणी याच पिकामध्ये व्हिडिओ काढला होता, तर त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया. रस्त्यांचा प्रश्न आहे इथल्या शेतकऱ्यांचा, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते साहेब, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव दादासाहेब निवृत्ती शिनगारे, राहणार बिजवडी, मुक्काम पोस्ट, तालुका माण, जिल्हा सातारा.
शिंगारे साहेब, गेल्या चार महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही इथं तुम्ही आम्हाला बोलवलेलं की आम्हाला रस्त्याची अडचण आहे म्हणून, तर त्यावेळेस व्हिडिओ काढला, त्यावेळेस ही उभी मका होती, म्हणजे ती तुम्ही पाडली, अजूनपर्यंत का घरी नेली नाही?
काय झालेलं आहे की रस्ताच अडवलेला आहे, दोन्ही साईडनं रस्ता अडवलेला आहे, त्यामुळे मका नेता आलेला नाही, हाय अशी कुजून गेली आहे.
हा हा
आणि आता एक अर्धा एकर ज्वारी काढली, ती सुद्धा जागेवरच आहे. मी चार महिन्यापूर्वी तहसीलदार साहेबांकडं निवेदन दिलं होतं कोर्ट कोर्टामार्फत, परंतु त्याच्यावर मला सात तारखे गेली, सात तारीख दिली, चार महिन्यातनं पहिल्यांदा सात तारीख दिली.
हम्म. हम्म.
सात तारखेला सांगितलं चौदा तारखेला आम्ही येतो, स्थळ पाणी वगैरे करून मार्गी लावतो. आज बी ते काय आलेले नाहीत, त्यामुळे सध्या आमची भरपूर कोंडी झालेली आहे.
आता आज चौदा तारीख आहे, आज तुम्हाला स्थळ पाण्याला येतो म्हणून सकाळी फोन आला का त्यांचा?
हा, आम्हाला ते सुभाष म्हणजे कोतवाल कोतवाल साहेबांचा फोन आला होता.
हा हा. आता साहेब, आता हे झालं मक्याचं पीक, तर हे गेल्या म्हणजे हे खरीप हंगामातलं आहे, ते अजून निघालं नाही, पण त्याच्यानंतर रब्बीमध्ये पण तुम्ही ज्वारी पेरलेली, त्या ज्वारीची काय परिस्थिती आहे?
हा, निघाला. ज्वारी आता एक अर्धा एकर ज्वारी काढून पडलेली आहे, रस्ता नाही त्यामुळे जागेवर पडलेली आहे.
ओके, चला आता आपण ती ज्वारी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू. आता ही मका तुम्ही रस्त्या अभावी घरी नेली नाही का?
हा, रस्ता नाही त्यामुळे हाय अशी कुजून गेली.
मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट म्हणत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न. दादासाहेब, या रस्त्याची तुम्ही कशी मागणी करताय, म्हणजे कुठून कसा?
आता रस रस्त्याची अशी मागणी आम्ही करतोय, हा सहा डोयांचा रस्ता त्यांनी बंद केलेला आहे.
हा
तर आता विषय काय झाला नाही, हा रस्ता बंद केला, माझी जायची गैरसोय झालेली आहे.
हा हा हम्म
आणि हे आमचे चुलते पांडुरंग शिनगारे हे आमचे चुलते आहेत. आता त्यांचं क्षेत्र खाली आहे, दहाशे तीस नंबर गट नंबर त्यांचा आहे, माझा दहाशे एकतीस गट नंबर आहे.
हम्म
तर आता आम्ही अशी विनंती केलेली आहे तहसीलदार साहेबांना की हा सर्वे नंबर आहे, कॅमेरामन हे थोडं माग पाठीमाग दाखवा, हा सर्वे नंबर आहे, हा सर्वे नंबर बिजवडी ते कवटिया रोडला जोडलेला आहे.
हम्म हम्म.
तर ह्या रोडनं आम्हाला ह्या सर्वे नंबरनं रोड द्या, रस्ता मिळावा अशी आमची मागणी आहे.
ओके, तुम्हाला फक्त रस्ताच पाहिजे आणि गैरसोय थांबली पाहिजे.
हो हो हो, थांबली पाहिजे.
दादासाहेब, आता एवढं चार महिने झाले हा रस्ता मिळत नाही, ह्याच्या मागं काय कारण असू शकतं असं तुम्हाला वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून?
आता कारण म्हणजे हे कारण राजकीयच आहे, त्या राजकीय कारणामुळे हे रस्ता बंद केलेला आहे.
हम्म म्हणजे कोणतरी दबाव टाकतं यंत्रणेवरती सुद्धा.
दबाव यंत्रणेवर दबाव टाकून हे सगळा राजकारणाचाच विषय आहे.
नक्कीच प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा विनंती आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, रस्त्यासारखा प्रश्न आहे. लोक स्वतःच म्हणजे हजारो जणांना, लाखो जणांना जगवणारा, ज्याला लाखोचा पोशिंदा म्हटलं जात आहे, ते शेतकरी स्वतः आता मरायला तयार झालेत आत्महत्या करून. तर आता तरी प्रशासनानं डोळे उघडावेत आणि ह्यांची जी रास्त मागणी आहे, सहा पिढ्यापासून जो ह्यांच्या शेतामध्ये येण्या जाण्यासाठी जो रस्ता आहे तो प्रशासनानं नक्कीच खुला करून द्यावा.
काय करायचं शेवटी मग इलाज नाही त्याला.
दादासाहेब, आता आपण ह्या ज्या खड्ड्यात उभं आहे त्या खड्ड्याविषयी काय सांगणार सांगाल बघणार?
आता ह्यो खड्डा आता आता आम्हाला असं वाटतं की ह्या खड्ड्यात आम्हालाच गाडून टाकावं, कारण परिस्थितीच आमची अशी झालेली आहे. चार महिन्यापूर्वी मका काढलेली सगळी कुजून गेलेली आहे. आता ज्वारी एक अर्धा एकर काढली, ती ज्वारी सुद्धा आता कुजण्याच्या मार्गावर आहे. आमच्या चुलत्यांची ज्वारी आहे खाली, ती सुद्धा रस्त्याअभावी आता का त्यांनी काढणी थांबवली, कारण काढलं तर मातीत मिसळू शकत नाही शेतकरी, तो मातीत धान्य टाकू शकत नाही, कारण तो तेवढं सहन करू शकत नाही.
बरोबर आहे, नाही टाकू शकत.
तर आता परिस्थिती अशी झाली, या लोकांनी रस्ता अडवल्यामुळं आमची पूर्णच गैरसोय झालेली आहे.
आता या रस्त्यामुळे दादासाहेब किती किती शेतकऱ्यांना जाता येत नाही इथं, म्हणजे
ह्या रस्त्यामुळे कमसे कम एक दहा शेतकऱ्यांना जाता येत नाही हा अडवल्यामुळं.
या अडवल्यामुळं. कॅमेरामन जो पहिला जो पूर्वीचा रस्ता होता जो सहा पिढ्यापासून चालू आहे तो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करा इकडचा.
हो, सहाव्या पिढी आहे ही. हो,
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल याच रस्त्यानं दादासाहेब आणि शिनगारे कंपनी सगळी येत होती आणि हाच रस्ता काय कारणास्तव वैयक्तिक खाजगी मालकाने ते आपल्या ह्याच्यात असे खड्डे खांदून किंवा चाऱ्या खांदून हे केलाय.
येत होती. हा, हम्म मुजवून टाकला रोड, बंद केला रोड.
आणि हे दादासाहेब शिनगारे आहेत ते तर म्हणतात की आता जर प्रशासनानं वेळीच लक्ष देऊन आमचा रस्ता खुला केला नाही तर आम्ही ह्याच खड्ड्यात स्वतःला गाडून घेणार आहे.
गट नंबर नाही सांगायचं.
आता इकडे दाखवा. मित्रांनो, मराठीमध्ये एक कविता होती आम्हाला चौथीला, बिकट वाट वहिवाट नसावी धोपट मार्गा सोडू नको. पण जर ह्या शेतकऱ्यांचे जे धोपट म्हणजे नेहमी वापरात असणारे मार्ग जर तुम्ही बघू शकत असाल, असे जेसीबीनं चाऱ्या अडवून जर हे केलं तर ह्या मार्ग माणसाने नक्की कुठला मार्ग स्वीकारावा. अं, दादासाहेब, किती दिवस झाले इथं चारे खांदलेला?
चार महिने झाले चारी खांदेला इथं.
हा.
चार महिन्यापासून ही मका काढली होती. ही मका काढल्यानंतर त्यांनी मका काढलेली दिसली की वाट अडवली आणि वाट अडवल्यामुळं ही मका आहे अशीच कुजून गेलेली आहे.
आणि चार डो सहा डोया झाल्या ह्या वाट रस्त्याला, सहा डोया त्या रोडला.
आणि आता सध्या ज्वारीची काढणी जाय चालू आहे, अर्धा एकर ज्वारी काढलेली आहे, तरी सुद्धा ती नेता येत नाही. त्याची सुद्धा अवस्था अशीच होईल असं मला वाटायला लागलंय.
हो,
परंतु प्रशासनाला माझी विनंती आहे, आता ही सगळं जी केलेलं आहे कर्ज काढून भांडवल घालून केलेलं आहे, आता माझी कर्ज काढून आता माझी परिस्थिती फार बिकट झालेली आहे.
मार्च एंडिंगला वसुल्या चालू होते.
मार्च एंडिंगला वसुल्या चालू, त्याला सोसायटी आहे, पुन्हा काय खाजगी पतसंस्था आहेत वगैरे, तर मला या अडचणीचा विषय ह्यांनी केलेला आहे. तरी ह्याच्यावर तुम्ही त्वरित कारवाई करा आणि आम्हाला ही रस्ता खुला करून द्या, नाहीतर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही.
रस्ता खुला करा. हो,
ओके. एक आजीबाई सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
ही
आजी, तुमचं वय किती आणि किती वर्षापासून तुम्ही?
आता माझं वय पासष्ट वर्षाचं आहे.
हा हा,
मग ह्या सहावी डोया आहे या रोडला.
ओके.
हा, तर ही रोड ह्यांनी का अडवला आमचा?
सहा पिढ्याचा असणारा रस्ता.
सहा पिढ्याचा रस्ता आहे ह्यो, आजचा नाही.
हम्म.
मग ह्यांनी कशासाठी अडवावा रस्ता ह्यो?
हो, सहा पिढ्या झाल्या ह्या रोडला.
काय मागणं आहे सरकारकडे तुमचं?
हो, आम्हाला रोड पाहिजे, आम्हाला रोड फक्त पाहिजे.
तुम्ही आता कायदेशीर मार्गाने चाललाय म्हणजे मागणी की
फक्त आमची पिकं हाय ही बाहेर निघली पाहिजे ती त्यातनं ह्या रोडनं, आणि आम्हाला रोड पाहिजे मेन.
आहे आहे.
ओके, बंद करा आता ज्वारी.
हा.
काय झालं, कोणतरी झाड नव्हतं गाडी दम नाही ना आता.
दादा राजा, हे ज्वारीचं क्षेत्र आहे, काय सांगाल?
आता ही ज्वारी काढून पडलेली आहे.
हम्म.
त्या बाजूला वाट तुम्ही बघितली, तिकडे वाट अडवली, ह्या बाजूला बी वाट अडवलेली आहे.
हम्म. हम्म.
आता मकाची जशी अवस्था झाली तशी ज्वारीची होईल जर समजा नाही वाट जर ओपन केली तर.
हे ज्वारीचं म्हणजे धान्य तर वर्षभरापुरतं होणारच आहे, पण जनावरांच्या चारा पिकासाठी सुद्धा आता तुमच्या
हा, आता जनावराला माझ्याकडं वीस गाय आहेत, मी त्याला वाड चारतोय, कारण इलाजच नाही, कारण की इथनं ट्रॅक्टर वाट बंद केल्यामुळे ट्रॅक्टर येऊ शकत नाही, वीस गायनी डोक्या इतक्या दूर नेऊ शकत नाही.
हा ओके, बरोबर आहे. आणि घरचा हक्काचा चारा आपण मगाशी बघितलं, मका वाळून गेले, तर प्रशासन म्हणजे काय तुमची दखल घ्यायला तयार नाही तुम्ही?
आता चार महिने झालं दखल घेतलेली नाही प्रशासनाला.
हम्म.
आम्ही त्यावेळेस तिथले फोटो वगैरे काढून सगळं आम्ही तहसीलदार साहेबांना दिलं होतं, तरी सुद्धा चार महिने झालं त्याच्यावर काय नाही, ऍक्शनच नाही.
हम्म. ओके, नक्कीच तुमच्या भावना आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आता पुढं अडवलेला रस्ता आहे तो अजून एकदा आपण दाखवूया. कॅमेरामॅन थांबवा व्हिडिओ तिथं.
इकडे ये की.
चल बाबा ये.
मित्रांनो, बिजवडी गावच्या विद्यमान सरपंच सौ राधिकाताई शिनगारे यांचे सासरे येते, त्यांच्या शेतामध्ये आज उभा आहे. जर एका गावच्या सरपंचावरती जर रस्त्याविना अशी वेळ येत असेल तर बाबा काय सांगायचं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून?
मला सांगायचं म्हणजे माझे जास्तीत तीस ग- गट नंबर आहे, दोन एकर क्षेत्र आहे.
हम्म.
मला बाहेर जायला रस्ता नाही.
किती महिन्यापासून वाट बंद केली?
आता ही चार महिन्यापासून ही हा- हालत आहे, चार महिन्यापासून चाललेलं आहे.
हम्म.
तर जे पीक काढावं का ना काढावं हे मला कोडं पडलेलं आहे. आणि कसं काढायचं आणि न्यायचं कसं ही मला मोठी फिकीर लागलेली आहे.
हम्म.
त्याच्याबदली मला असं वाटतं की आम्ही आत्महत्या केलेली चांगलं आहे.
आत्महत्या नका करू, सरकार दरबारी प्रश्न तुम्ही मांड.
हा, माझं विहीर आहे इथं, विहीर बी आहे आणि विहिरीच्या पाण्यामुळं आम्ही क्षेत्र कष्ट टिपका टिपका पाणी देऊन आणलेलं आहे.
हम्म. हा.
आणि आमचं जर पीक अनामाती घालवायचं असेल तर सरकारने याची न्याय करावी.
हम्म. मित्रांनो, रक्ताचं पाणी करून एका दाण्याच्या हजार दाणे करणाऱ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये जर पाणी येत असेल तर प्रशासनानं सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ही माणसं काय तुम्हाला अनलिगली काय वेगळ्या काय गोष्टी मागत नाहीत. ही जी यांची वडिलोपार्जित जी जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये गेल्या सहा पिढ्यापासून जो येण्या जाण्यासाठी रस्ता आहे तो रस्ता काय स्थानिक राजकीय याच्यामुळे थांबवला गेलेला आहे आणि तो रस्ता खुला करावा एवढीच या बाबांची मागणी आहे. आता हे बाबा असं सुद्धा म्हणतात की आम्ही आत्महत्या करू का, तर बाबा आत्महत्या करू नका, प्रशासन नक्कीच याच्यावरती काहीतरी मार्ग काढेल. या तालुका प्रशासनाला व जिल्हा प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून आमची सुद्धा नम्र विनंती आहे की उघडा डोळे बघा नीट, माणसं जगवणारी ही काळी भूमी जर एकामेकाची डोके फोडून किंवा आत्महत्या करून जर मरायला लागली तर प्रशासन नक्की करतंय काय, हा प्रश्न सध्या जनसामान्यातून विचारला जातोय. कॅमेरामॅन दादाराजा भोसलेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, बिजवडी. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव तात्याबा सीताराम शेंगारे. मी सशस्त्र सेनेचा माजी सैनिक असून माझे क्षेत्र पडीक ठेवले पेरणी अभावी, कारण रस्ता अडवला त्याच्यामुळे आम्हाला काय करता येत नाही.
किती दिवस झाला हा रस्ता अडवलाय?
चार महिन्यापूर्वीपासून
मग जर हा इथं रस्ता असता पूर्वीसारखा सहा पिढ्याला जसा होता तर ह्यात तुम्ही कुठलं पीक घेणार होता?
या जमिनीत मी हरभरा घ्यायचो होतो, कारण ते रस्ता अडवल्यामुळे ट्रॅक्टर वाहनं काही येऊ शकत नाहीत.
हम्म. हम्म.
जर माजी सैनिकाविषयी जर असे अन्याय करत असतील त्याला प्रशासन जबाबदार राहणार. मी तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांना नम्रतेची विनंती करतो, तो आमचा रस्ता खुला करून द्यावा. ही तुमच्या.
मित्रांनो, महाराष्ट्र शासन किंवा भारत देशाची सुद्धा एक घोषणा आहे, जय जवान जय किसान. ज्यावेळेस किसान म्हणजे शेतकरी रक्ताचं पाणी करून एका दाण्याचे हजार दाणे करून देश जगवत असतो, त्यावेळेस त्या देशाचं संरक्षण करण्यासाठी याच शेतकऱ्याची पोरं, सैनिक काय कोण कलेक्टर प्रांत किंवा तहसीलदाराचा पोरगा नसतोय, आमदाराचा नसतोय, शेतकऱ्याचीच पोरं सैन्यात जातात. मग आपल्या बापाची ही जी परवड आहे ते रिटायर होऊन आल्यानंतर सुद्धा जर अशा सशस्त्र सेनेमध्ये काम करणाऱ्या माजी सैनिकाला जर ही यातना भोगावी लागत असेल आणि प्रशासन जर यांच्याकडे लक्ष देत नसेल तर ही खरंच खूप अशी निंदनीय गोष्ट आहे.